हा मोठा हारूक किरणचं, हापच्या देवाला महेश भाऊ. जय महाराज पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. आज आपण थंबनेलवरनं समजलं असेल तुम्हाला काय नियोजन आहे. तर मित्रांनो, आज आपलं पार्टीचं नियोजन आहे. बघू शकता करण भाऊ, करण भाऊ ब्रदर, काळा काळा ब्रदर. हे निकित ओळखू शकता, बघू शकता, आपल्या व्हिडिओमध्ये होता. आज कुचामलेला आहे गडी. गडी जरा कुचामलेला आहे. टेटस बिटस लईच वाईट होतं आणि कुचामलाय जरा गडी आमचा, त्यामुळे ती काय लय बोलणार नाही. हे बघू शकता कसं. तर मित्रांनो, आता आपण पार्टी करणार आहे मस्तपैकी. तुम्हाला शिजवताना बिजवताना दाखवते, खाताना बिताना दाखवतो. तर कंटिन्यू करा पुढं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याकडे काय आहे. दोन दोन चिकनचं पी अय तो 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 कॅप्चर. बघू शकता आपल्याकडे कोण आलेलं आहे. डॉन, डॉन विराज डॉन आलेला आहे आपल्याकडं, खास आपल्याकडे ती पार्टीसाठी. ती मध्ये व्हिडिओ व्हायरल झालता, तुम्हाला पण माहित आहे ना. यावं लागतंय म्हणजे यावंच लागतंय. कुठं? अलीकड पलीकड चिकन खायला. हा कसं आहे, नक्की या तुम्ही पण. तुम्ही आला आपण करू मस्तपैकी. भावांनो, हे बघू शकता, चिकन बिकन बघू शकता. आमचं भाऊ बस, तुमच्या सर्वांना बास आहे. हा बविरा, कुठे यायचं? अलीकड पलीकड का कुठे यायचं मग? आपला हापचे देवाला आचार्य बघू शकता कसा दिसतो या. तुम्ही बी सांगा आम्हाला, हापचे देवाला आचार्य कसा दिसतो या. कळंब युवा मंच यांचे अध्यक्ष.
होणार आहे बरं का, थोडी टाका लागेल.
आचार्याच्या हिशोबाने चालला रे तुम्ही.
सगळं.
टाका आबा म्हणतो सगळं. ये देख सकते हैं, इधर मिश्रण हो रहा है हमारा सब कुछ. ये हमारा आचार्य, हाफ चड्डी वाला आचार्य और ये फुल चड्डी वाला जलाने वाला है और ये करण काला काला ये चिकन बना मिक्स करने वाला है. इधर जाल चल रहा है हमारा का.
5-50 घालवतो की.
मग आता मग आतापासून सगळं गावात फिरायचं.
सो है गाइस, ये देख सकते हो चिकन.
निवडणुकीला घेऊन फिरार.
तू येत नाही.
और ये हमारा हाफ चड्डी वाला आचारी.
यायला काय झालं, पण तुम्ही बोलवत नाही.
बरोबर.
कधी?
तर मित्रांनो, मस्तपैकी जेवायला बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
शंभू भाऊ सकट.
हे करण भाऊ, हे निकेत भाऊ, हे हापच्या देवाला महेश भाऊ, हा मोठा हारूक किरणचं आणि विराज भाऊ, असे लोक आहेत आपल्यासोबत. तर आता इथंच आपण ब्लॉग एंड करू. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता पण टाटा, बाय बाय.